बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आहे. रुग्णालयाची चूक नाही अशी मंगेशकर रुग्णालयानं भूमिका घेतली आहे. ॲडव्हान्स मागितल्याच्या रागातून तक्रार केली असल्याचं रुग्णालयाचं मत आहे. सुरुवातीला अडीच ते तीन लाख रुपये भरावे अशी सूचना केलेली असताना रुग्णालय प्रशासनाला न कळवता रुग्णाचे नातेवाईक निघून गेले असं आता रुग्णालयाच्या प्रशासनानं म्हटलंय. महत्त्वाची अपडेट आहे पुण्यातून. रुग्णालयाची चूक नाही अशी मंगेशकर रुग्णालयानं भूमिका स्पष्ट केली आहे. ॲडव्हान्स मागितल्याच्या रागातून तक्रार केली असं रुग्णालयाचं मत आहे. दरम्यान सुरुवातीला अडीच ते तीन लाख रुपये भरावे अशी सूचना केलेली असतानाही रुग्णालय प्रशासनाला न कळवता रुग्णाचे नातेवाईक निघून गेले असा आरोप आता या रुग्णालयानं केलाय. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी रेवती हिंगवे आहेत. रेवती, आता रुग्णालयाची चूक नाही असं मंगेशकर रुग्णालयानं म्हटलेलं आहे, नेमकी काय अधिक माहिती दिली या संदर्भात त्यांनी?
नक्कीच आपण बघतोय दीपाली, जसं की खरं तर हा कुठल्याही प्रकारचा अहवाल नसून एका वृत्तपत्रामध्ये ही बातमी सगळ्यात पहिले आलेली होती आणि त्यानंतर त्याच वृत्तपत्रे पत्रेच्या संस्थेने एक मेल लिहिलेला होता आणि त्या मेलचं प्रतिउत्तर देताना मंगेशकर हॉस्पिटलनी त्यांच्या लेटर हेडवरती हे जे त्यांची अंतर्गत समिती जी नेमण्यात आलेली होती त्या अंतर्गत समितीचं जी काही चौकशी झाली त्याच्यातनं हे त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि ते प्रतिउत्तर दिलेलं आहे. त्याच्यातले जे निष्कर्ष त्यांनी लावलेले आहेत ते असे आहेत, सदर रुग्णासाठी ट्विन प्रेग्नन्सी धोकादायक होती. जसं आपल्याला माहिती आहे की ज्या महिला ज्यांचं निधन झालं, भिसे नावाच्या ज्या महिला होत्या, तनिषा भिसे, त्यांचं निधन झालं आणि खरं तर ते त्यांना दोन जुळ्या मुली देखील झालेल्या होत्या. नंतर दुसरी माहिती, रुग्णालय असून सुद्धा माहितीचे रुग्णालय असून सुद्धा ए एन सी चेकअप पहिले सहा महिने रुग्णालयात आले नाही. खरं तर त्यांची पहिल्यापासूनच तपासणी जी आहे किंवा जे उपचार आहेत ते Dinanath Mangeshkar रुग्णालयात चालू होते. काही वर्षांपूर्वी त्यांची पन्नास टक्के सवलतीमध्ये तिकडे त्यांची इकडे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये त्यांची त्यांचा उपचार देखील झालेला होता. असं या जे स्पष्टीकरण आहे किंवा प्रतिउत्तर आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. त्यासोबतच ॲडव्हान्स मागितल्याच्या रागातून तक्रार केलेली आहे. अशा या असे हे जे चार मुद्दे आहेत हे चार मुद्दे त्यांनी या पत्रकात दिलेले आहे. हा कुठल्याही प्रकारचा अहवाल नाही आहे. मी परत परत तेच सांगते, हा कुठल्याही प्रकारचा अहवाल नसून सिविक ज्या एका वृत्तपत्रामध्ये एक बातमी ही समोर आलेली होती, त्या बातमीमधनं त्यांनी जेव्हा रुग्णालय प्रशासनाला प्रश्नचिन्ह केला की नक्की तुमचे याच्यावरती भूमिका काय, तर ती भूमिका घेत जे रुग्णालय प्रशासन आहे त्यांनी हे जे चार निष्कर्ष आहेत ते त्यांनी लावलेले आहेत. खरं तर आता जी राज्य सरकारकडनं समिती नेमण्यात आलेली आहे, चार सदस्य जी समिती असेल ते ती जो अहवाल देईल तो राज्य सरकारकडे देण्यात येईल. त्यामध्ये एक स्त्रीरोग तज्ज्ञ देखील असतील, त्यासोबतच Pune महानगरपालिकेचे आरोग्य विभागाचे जे प्रमुख आहेत मीना बोराडे हे देखील त्याच्यामध्ये असतील त्या समितीमध्ये. त्यासोबतच Pune महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने आत्ता कारणे दाखवा नोटीस सुद्धा रुग्णालयाला दिलेली आहे. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की राज्य सरकारला जो अहवाल जाईल त्यातनं काय निष्कर्ष समोर येतात, कारण आता या सगळ्याची दखल ही राज्याच्या आरोग्यमंत्र्यांनी सुद्धा घेतलेली आहे आणि त्यासोबतच राज्याचे जे महिला आयोग आहेत, महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर, त्यांनी सुद्धा या सगळ्याची दखल घेतलेली आहे. आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की अहवालात काय समोर येतं आणि पोलीस काय कारवाई करतात. दीपाली.
नक्कीच रेवती, त्यामुळे हा अहवाल कधी हे केला जातो आणि त्याच्यातून काय माहिती समोर येते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तिकडे पुण्यातील गर्भवती महिलेचं मृत्यू प्रकरणी दीनानाथ रुग्णालयाबाहेर सर्व पक्षांनी आंदोलन केलेलं आहे. दीनानाथ रुग्णालयात शिवसेना शिंदे गटाचे, ठाकरे गटाचे आणि काँग्रेसचे कार्यकर्ते दाखल झालेत. रुग्णालयाबाहेर सर्व पक्षांकडून आंदोलन सुरू आहे. ही चॅरिटेबल ट्रस्ट असूनही रुग्णांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय आणि या संदर्भात प्रशासनाला जाब विचारण्यासाठी कार्यकर्ते दाखल झालेत. यावेळी शिवसैनिकांनी रुग्णालयावर शाई फेकली आहे, तसंच काहींनी चिल्लर फेकून संताप देखील व्यक्त केलेला आहे. हे तिन्ही दृश्य आपण पाहतोय. रुग्णालयाच्या नावाला पतित पावन संघटनेने एकीकडे काळं फासलंय, त्यानंतर रुग्णालयावर शाई फेक देखील युवक काँग्रेसकडून करण्यात आली आणि त्यानंतर शिवसेनांकडून या अधिकाऱ्यांवर प्रशासन हॉस्पिटल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवर चिल्लर फेकून आंदोलन करण्यात आलेलं आहे.
आम्ही बाहेर करतोय. हा आक्रोश आहे, हा युवकांचा आक्रोश आहे, हा जनतेचा आक्रोश आहे, सरकारला जागा करण्यासाठी हा आक्रोश आहे. हा कोई वैयक्तिक हो, निवेदनासाठी तो बाहेर येतच नाहीये.
मग तुम्ही निवेदन देण्यासाठी आलाय?
डॉक्टर केळकर कुठे आहेत? अहो तुम्ही इथले जर सीएमडी आहात, तुम्ही इथले जर डायरेक्टर आहात, तुमचं स्पष्टीकरण अजूनपर्यंत आलेलं नाहीये. तुम्ही वारंवार टाळाटाळ करताय, मीडियाच्या लोकांना इथं आत जाऊ देत नाहीये. ज्यावेळेस प्रश्न पीआरओ विचारला जातोय तर तो संबंधित व्यक्ती सांगतोय की आम्ही थोड्या वेळात तुम्हाला स्पष्टीकरण देऊ. हे कसलं आहे? तर त्यासाठी आम्ही युवक काँग्रेसतर्फे जे तिथं निषेध करतोय आणि युवक काँग्रेसतर्फे इशारा आहेत, आमच्यात गांधी आणि भगतसिंग दोघेही आहोत. आम्ही आजपर्यंत आतापर्यंत तुम्हाला प्रेमात सांगतोय, याच्या पुढे परत कुठेही जर अशी घटना घडली तर त्याचं उत्तर तुम्हाला खूप उघडेपणे मिळणार आहे. याचं
रुग्णांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही बाहेर आंदोलन करत आहे. ट्रस्टी जर गावले तर ट्रस्टीला काळं फासल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. नावाच्या पाठीला काळं फासलं तुम्ही आता. हा निषेध व्यक्त केलेला आहे. त्यांनी काळं कृत्य केलेलं आहे, काळे पैसे मागण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे आम्ही नावाला काळं फासलेलं आहे.
हे रुग्णालय जे आहे, या रुग्णालयाचे जे सगळे ट्रस्टी आहेत यांना सरकार आणि सर्व पक्षाच्या लोकांचा वरदहस्त आहे, त्याच्यामुळे हे माजलेले आहेत, गेंड्याच्या कातड्यासारखे आहेत. त्यांचं गेंड्याचं कातड जर उतरायचं असेल तर पतित पावनच उतरू शकते, बाकी कोणी उतरू शकत नाही. तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला नाही तर ह्या ट्रस्टीचे जे प्रमुख आहेत त्यांना आम्ही आतमध्ये येऊ देणार नाही, पुण्यात फिरू देणार नाही.
दरम्यान दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे जनसंपर्क अधिकारी रवी पालेकर यांनी काय म्हटलंय पाहूयात.
मी एवढंच सांगतो आत्ता याविषयी, आत्ता कारण हा विषय तसा मेडिकल संबंधी गुंतागुंतीचा आहे. आत्ता पूर्ण माहिती दीनानाथ रुग्णालयाची शासनाला गेलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला योग्य स्पष्ट करतो की जी माहिती आलेली आहे ती दिशाभूल करणारी अर्धवट आलेली आहे. दीनानाथ रुग्णालय याविषयी त्याची भूमिका लवकरच स्पष्ट करेल.
दरम्यान चौकशीचा अहवाल आल्यावर कडक कारवाई करणार, तसंच रुग्णांचे हक्क डावलले जात असतील तर ते गंभीर असून धर्मादाय रुग्णालयाबाबत एसओपी तयार करणार अशी माहिती आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिलेली आहे.
पुण्यातील मंगेशकर हॉस्पिटलमध्ये ज्या पद्धतीनं एका पेशंटला अधिक पैशाची रक्कम भरली नाही म्हणून ज्या पद्धतीनं आरोग्य सेवेच्या एकूण यंत्रणेमध्ये उशीर झाला आणि त्यातून जी काही घटना घडली त्या सगळ्या घटनेमुळं निश्चितपणानं सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं एक अस्वस्थ करणारी, मनाला सुन्न करणारी अशा पद्धतीची कालची पुण्यातील घटना आहे. या घटनेच्या माध्यमातून एका बाजूला पुण्याचे डेप्युटी डायरेक्टर आणि त्यांच्या अध्यक्षतेखालच्या कमिटीला आपण त्या संपूर्ण प्रकाराची चौकशी करण्याबद्दलचे आदेश दिलेत. या चौकशी समितीच्या माध्यमातून एका बाजूला हॉस्पिटलचं, दुसऱ्या बाजूला नातेवाईकांचं किंवा अन्य लोकांची सुद्धा जी जी म्हणणं असेल ते म्हणणं ऐकून घेतील आणि त्यानंतरचा जो अहवाल येईल त्या अहवालानंतर मात्र संबंधित हॉस्पिटलवर सुद्धा जी कायदेशीर कारवाई करणं आवश्यक आहे ते आपण कायदेशीर कारवाई करू. तस त्याचबरोबर या मंगेशकर हॉस्पिटलची नोंदणी ट्रस्ट ॲक्टखाली आहे. शासनाच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या योजनांचा किंवा शासनाच्या सगळ्या सुविधांचा सुद्धा लाभ आम्ही सर्व मंडळी या हॉस्पिटलला देत असतो. त्यामुळे अशा पद्धतीच्या पैशाची मागणी ट्रस्ट ॲक्टखालच्या हॉस्पिटल करू शकते का याच्याबद्दलची सुद्धा चौकशी होईल आणि जे चुकीचं असेल त्याच्यावरती कठोर कारवाई राज्य शासनाच्या वतीनं आपण करणार आहोत.
नाही, त्याच्यामध्ये चौकशीचे आदेश मला वाटतं दिलेले आहेत, नसेल तर ते आजच्या आजच दिले जातील. परंतु अ, अ, डॉक्टरांनी ज्यावेळेला ओथ घेतात, ज्यावेळेला शपथ घेतात, त्यावेळेला माणुसकीच्या दृष्टीने त्यांनी काम करणं आवश्यक आहे. आणि अ, दीनानाथ म- मंगेशकरांच्या नावाने असलेलं हॉस्पिटल अ, तिथे जर का अशा पद्धतीने पैशाला जास्त महत्व देत असेल तर अतिशय चुकीचं आहे. अ, एक, एक अ, गर्भवती महिलेचा जर का तिथे मृत्यू होत असेल तर अतिशय गंभीर घटना आहे आणि ह्या गंभीर या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन अ, नक्कीच चौकशी अंती जे काही दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
समिती वगैरे.